नमस्कार मंडळी, रात्रभर भिजवलेला साधारण आठ ते दहा घंटे भिजवलेला काळा चना कुकरला लावून घ्या आणि तीन ते चार शिट्ट्यांमध्ये साधारणपणे हा इतपत शिजला पाहिजे की अगदी दाना बोटाने दाबला तर पुरणाच्या डाळीसारखा अगदी सहज असा फुटला पाहिजे. तर अगदी इथे चांगले गावरान चणे आपल्याला भेटले आहेत, तर ते आपण रात्रभर भिजवून कुकरला लावून घेतले आणि चांगले शिजवून घेतले. शिजवताना थोडंसं मीठ टाका की जेणेकरून त्याची टेस्ट वाढेल. आता एका कढईमध्ये तेल, त्यानंतर आपण जिरे टाकले, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्टही त्यामध्येच टाका आणि वरून हिंग देखील आपण एक चिमूटभर टाकला आहे. तर पहा, आपण बऱ्याचदा पाहतो की यूट्यूबवरचे बहुतांश व्हिडिओ पाहून आपण भाज्या बनवतो, परंतु जशा त्या दिसतात तशा आकर्षक टेस्ट बनत नाही. त्याचं कारणही सांगतो. यानंतर आपण इथे एक कच्चा कांद्याची पेस्ट काढली. पहा, एक मोठा कच्चा कांदा होता आणि या कच्च्या कांद्याची पेस्ट इथे काढली आहे आणि ती देखील फोडणीमध्ये टाकून दिली. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे की फोडणी बऱ्याचदा कच्ची ठेवली जाते आकर्षक दिसण्यासाठी, परंतु भाजी मात्र तितकी टेस्टी बनत नाही. तर चांगली कडक ब्राउनिश होईपर्यंत फोडणी या प्रकारे करून घ्या. त्यानंतर कांद्याची पेस्ट टाकून चांगलं परतल्यानंतर कांद्याच्या पेस्टमधलं सगळं पाणी ॲब्सॉर्ब झालं पाहिजे, वेपोराईज झालं पाहिजे. यानंतर एक चिरलेला टोमॅटो देखील आपण टाकला, टोमॅटोही थोडासा परतला. त्यानंतर हळद टाकली पहा एक साधारण टीस्पून आणि पुन्हा थोडंसं मीठ टाकून या प्रकारे परतून घ्या की जेणेकरून टोमॅटो देखील इथे नरम झाला. एक टेबलस्पून आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून इथे कांदा लसूण मसाला देखील यामध्येच टाकला आहे. तर फोडणी तुम्ही जितकी चांगली कराल, कोणतीही भाजी असो, चना मसालाच काय, परंतु त्याची बहुतांश टेस्ट ही फोडणीमध्येच असते. आणि पुन्हा दोन पाच मिनिट परतून घेतल्यानंतर आता हे उकडलेले चणे आपण आवश्यकतेनुसार यामध्ये टाकलेत आणि बाजारामध्ये रेडीमेड मिळणारा जो चना मसाला आहे तो तो चना मसालावरून या प्रकारे एक टेबलस्पून किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त प्रमाणात टाका. आता ॲक्च्युली हे चणे तर अगदी आहे या कंडिशनलाही खाण्यायोग्यतेचे आहे, परंतु आपण याला थोडीशी एक वाफ देऊन घेऊया. आणि त्यानंतर इथे गरम पाणी नेहमीप्रमाणे आपण टाकले, साधारण एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाका आणि चांगलं मिक्स करून आपल्याला यामध्ये लगेच थोडीशी कोथिंबीरही आपण पुन्हा एकदा वरून टाकणार आहोत. तर हा काळा चना कशाही बरोबर, अगदी भाताबरोबर खा किंवा भाकरी असो, इव्हन चपाती, पराठा, नान काही असो, तर याची टेस्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर थोडंसं हे पंजाबी पद्धतीचा हा काळा चना मसाला तुम्ही एकदा करून पहा. एक दोन मिनिटाची आपण वाफ काढली फक्त आणि आपला हा अगदी चटपटीत आणि मसालेदार काळा चना मसाला खाण्यासाठी मंडळी तयार आहे. तर मंडळी या प्रकारे एकदा तुम्ही करून पहा आणि तुम्ही म्हणाल वा, खरोखर अशा प्रकारे टेस्ट केली ना, ही टेस्ट जी आहे ना तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार आहे.